कारण काय काय मी गावगाव रोज हिंडतो आणि खरबाडलेली तोंडाच्या. काय काय तंबाखू द्या थोडी पुढे आहे की एवढी एवढी पुढे. अरे काय पुढील मारतो उडी भाऊ, फार दिले ना बुडी तू. हे परत आहे का आयुष्य? मागुता हाती जन्म पावशी, भोगिले सुख दुःख. म्हणून असा जन्म पुन्हा नाही. एवढं सुंदर नाक, एवढं सुंदर ओठ, काय अरे असं वाटतो काय याच्यात वाटतो पन्नास पप्प्या घ्यावं का? मला वाटतं का मुका घ्यायला विकत उभा करावं का तिथं? शंभर रुपये मुका, शंभर रुपये मुका. अरे पन्नास, मला तर वाटतं दहा हजार रुपये मला दिवसाला भेटले भाऊ तुझ्या मुक्याचे. अरे बाबा शेंबुडे खात लोक, एवढा देखना सुंदर. फक्त असंच सदैव राहायचं शेवटच्या क्षणापर्यंत. आपलं तारुण्य, सौंदर्य, सत्ता आणि संपत्ती असताना सुद्धा आपल्याकडून अनर्थ होऊ द्यायचा नाही, याच्यासाठी आळंदीला जायचं. संग्राम स्थळ आहे. हा संकल्प आता क्षण विधीचा दिवस, आजची आळंदीची एकादशी आहे. नुसत्या खिचड्या खाल्या लोकांच्या गावात हागले भाका भाका भाका, बिनदाता ते जास्त खातात आणि जास्त खाल्लं कसं दुसऱ्या दिवशी भानच नाही राहत, जागा कुठे टिंब टिंबला फरकने अंधारात. म्हणून आयुष्यभरामध्ये माझ्या माऊलींच्या गावाला येऊन सत्याचा संकल्प आम्ही सोडून जाऊ. तर एकादशी नाही धरली तरी माऊलींना राग येणार. सत्य सोडलं आणि एकादशा पन्नास धरून काय फायदा होईल? म्हणून सत्य बोले मुखे, सत्य बोले मुखे, दुःखवे आणि कांच्या दुखे, वेची जे वचन जेने राहे समदड. म्हणून आज आपण व्यसनमुक्तीवर बोललो. चंदन गुरुजींसारखा एक महाराष्ट्रात नव्हे तर जागतिक कीर्तीची माणसं ही तरी आपल्या सर्वसामान्य लोकांमध्ये बसून आपल्यासाठी कीर्तन गायलं खरं त्यांनी. हे विजू भाऊ, चंदन भाऊ, अमोल भाऊ, याला तर मोलच नाही बाबा. याच्यामुळे चंदन आमचा वास याच्यामुळे सुटला, चंदन आम्हाला प्राप्त झाला. अमोल भाऊ मोलच नाही त्यांना, अमोल. मग सुगंध आल्यामुळे मग श्याम, श्याम म्हणजे सायंकाळ, सायंकाळ म्हणजे विश्रांतीची आणि समाधानाची वेळ, सायंकाळ श्याम. प्रमोद म्हणजे अतिशय आनंद. प्रमोद कधी कुठं बसला काय माहित बिचारा. प्रमोद, मोद म्हणजे आनंद, प्रबोधित आनंद, तो कधी वजा होत नाही, त्याला प्रबोधित प्रमोद म्हणतात. का आनंद प्रमोद आहे तुझा फादर.
आहे का? राम राजे, सगळे ही मंडळी, भाऊ बहिणी, त्यांच्या लक्ष्म्या, अण्णांचे नातवंड. हे कसं आहे माहिती का? अण्णा म्हणजे एक तुळशीचं रोपट आहे, कर्तव्याचा सूर्य आहे. आहे मध्यानीचा सूर्य, आहे मध्यानीचा सूर्य, तरी आहे तापहीन. कुणी पाहिला जवळून हा बाप, नित्य प्रकाश ठेवीन. थांबूया आपण इथे, कारण आपण सगळेच गायक आहात. तुमच्या गायकपणामुळे मला नसलेला गायक तरी मला गायक हे बनाला. सर्वांचं अभिनंदन करतो. आणि आजच्या ह्या संग्राम स्थळाला, संग्राम चंद्रभागेच्या वाळवंटावर विचारवंतांचं, बुजुर्गांचं, सर्व धर्मीयांचं संमेलन भण भरवणाऱ्या श्री संत नामदेवांच्या बाबांच्या आशीर्वादाने श्री ज्ञानेश्वर महाराज महाराजांनी जो जागतिक सुखाचा, विना सिमेंट विटांचा, बिना भिंतींचा बंगला विश्वा एवढा उभारला आणि त्याचा कळस माझे तुकोबा झाले. आणि त्याच वारकरी संप्रदायाच्या वाटेवरून काही बाबाबुवा झाले आणि पैशाचे बंगले बांधले. पण माझ्या अण्णाभाऊ साठेंनी अरे दीड दिवसात शाळेत गेला, दीड दिवसात शाळेत गेला,
दिवसात शाळेत गेला, शाळेत गेला,
दीड दिवसात शाळेत गेला, दीड दिवसात शाळेत गेला.
दिवसात शाळेत गेला, शाळेत गेला.
माझा अण्णा कवी झाला, माझा अण्णा शाहीर झाला.
माझा अण्णा शाहीर झाला, माझा शाहीर झाला.
रशियाच्या चौका चौकात, रशियाच्या चौका चौकात
रशियाचा चौक चौकात, रशियाचा चौक चौकात
शिवाजीचा पवाडा गाईला, जिरर जिरर जिजी. शिवाजीचा पवाडा गाईला, जिरर जिरर जिजी. शिवाजीचा पवाडा गाईला, जिरर जिरर जिजी.
पवाडा गाईला, शिवाजीचा पवाडा गाईला.
छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या एका तीनशे ऐंशी मुसलमान मंत्री ज्याच्या स्वराज्यात होते, असं रयतेच्या सुखाचं स्वराज्य निर्माण करणारा राजा रशियामध्ये रशियामध्ये ज्याने पहिला पोचवला ते एक मांगाचं लेकरू की जे दीडच दिवस शाळेत गेलं, कारण शाळेत गेल्यावर दलितांना भयंकर त्रास होता. दारात उभा, दारात दारात उभा प्रिय भीम माझा, प्रिय भीम माझा, दारात उभा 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 प्रिय भीम माझा, दारात उभा,
दारात
हा दारात उभा माझा प्रिय भीम. तुकोबारायांच्या आणि ज्ञानोबारायांच्या रस्त्यावरून जाणारा एक गळ्यात माळ नसलेला सडक्याचा वारकरी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बहिष्कृत भारत नावाच्या पेपरवर जगद्गुरु तुकोबांचा अभंग लिहून, रोज एक अभंग लिहून पेपर चालवणारा एक साहित्यकार बाबासाहेब आंबेडकर. मूक नायक नावाच्या मुक्यांचा नायक झालेल्या डॉक्टर बाबासाहेबांनी रोज मूक नायक पत्रकावर ज्ञानेश्वरीची एक ओवी लिहावी असं वारकरी संप्रदायावर आणि संतांच्या ग्रंथावर प्रेम करणारा जगातला थोर महामानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मला अपेक्षा किती ज्ञानोबारायांसारख्या. दारात उभा प्रिय भीम माझा, दारात उभा प्रिय भीम माझा, हा
दारात उभा प्रिय भीम माझा, दारात उभा प्रिय भीम.
हा
दारात उभा प्रिय भीम माझा, दारात उभा प्रिय भीम.
प्रिय भीम बाहेरून करी वंदना, बाहेरून करी वंदना, वंदना गुरुजी शाळेत घ्या ना मला, गुरुजी शाळेत घ्या ना मला, गुरुजी शाळेत घ्या ना मला. गुरुजी वरतून पाऊस पडतोय फार, वरतून पाऊस पडतोय फार.
वरतून पाऊस पडतोय फार, पाऊस पडतोय.
अरे वडगाव सानेचे सगळे उद्योगपती आले वा, या या या. माझ्या गावच्या लोकांना हे सगळं त्यांच्याकडून शिकलोय मी, मला काय येतंय, गावानं शिकवलं मला. वरतून पाऊस पडतोय फार, बोला
वरतून पाऊस पडतोय फार,
वरतून पाऊस पडतोय फार.
वरतून पाऊस पडतोय फार.
गुरुजी ओला चिंब झालोय गुरुजी. भीमाच्या डोळ्यात अश्रूंचा पाऊस बरसला, गाळा केळीच्या पानासारखा भीम थरारला. गुरुजी वरतून पाऊस पडतोय फार, अंगाला माझ्या झोंबतोय गार, एका कोपऱ्यात जागा द्याना, एका कोपऱ्यात बॅरिस्टर व्हायचंय मला गुरुजी, बॅरिस्टर व्हायचंय मला.
गुरुजी शाळेत घ्या ना मला, गुरुजी शाळेत घ्या ना मला. आमचं घ्या की थोडं इकडे.
ज्ञाना मला.
काय अपराध आमुचा झाला, काय अपराध आमुचा झाला,
काय अपराध
आमुचा झाला.
काय अपराध आमुचा झाला.
दलित हो कोणी गुरुजी केले आम्हाला, दलित हो गुरुजी कोणी केले आम्हाला, दलित हो कोणी केले आम्हाला, दलित हो कोणी
केले आम्हाला.
आ. संदीप पाटील या ना वर या. अरुण शेठ, योगेश शेठ, संदीप पाटील या या या. गुरुजी पुतणेवाले हो, पाटील सरपंच या. अंगा या, अंगा या. या या. माऊली बसा ना माऊली. आ, अरे वा, महाराज आले महाराज, प्रसाद महाराज वाबळे. ही तुमची खासियत आहे. तुमच्यासारखे कोणाला गाणं येणार नाही असं. तुमची खासियत. वा वा वा, विजय.